मांडीवर लक्ष्मणाला घेऊन राम रडू लागले. बंधू प्रेमाचं नातं शिकवलंय रामायणामध्ये. तिघी माता धावून येतील आणि पहिला प्रश्न विचारतील, रामा जाताना दोघं होता ना तुम्ही, येताना एकटा का आला? काय उत्तर देऊ? 9 महिने 9 दिवस आईच्या पोटामध्ये राहिला तू लक्ष्मणा फक्त माझ्या सेवेसाठी. मजसाठी नवमास कष्टलास, सोडूनी राज्य भोगविलास, सेवा केली रात्र न दिवस, निरहार राहोनिया. पुसतील रघुनायका, कोठे रे पुत्र लक्ष्मण लाडका, मग हृदयी बसेल दडका, मग तेथे काय वधू.